गेल्या 5 वर्ष निवडणुका नव्हत्या, त्यामुळं कार्यकर्त्यांमध्ये, नागरिकांमध्ये खूप उत्सुकता होती की निवडणुका कधी लागतात आणि त्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. कार्यकर्त्यांना संबोधित करून आपण काय काम केलंय ते लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि निवडणुकीची प्रक्रिया कशी राबवावी यासाठी आजचा संवाद मेळावा होता. नक्कीच शिवसेना ही नेहमी आदेशावर चालते आणि आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांनी आदेश दिल्यानंतर लोकसभा असो, विधानसभा असो किंवा नगरपालिका असो, आम्ही एकत्रित लढणार आणि कुठलीही गटबाजी अंबरनाथमध्ये नाही. ही मी मगाशी सांगितल्याप्रमाणे हा एक नागरिकांपर्यंत पोहोचण्याचा दृष्टिकोन आहे. जास्तीत जास्त स्पर्धा आमच्यामध्ये कशी होईल आणि त्याचा फायदा पक्षाला आणि नागरिकांना कसा होईल हे आम्ही बघत आहोत.
युतीच्या बाबतीमध्ये माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, शिवसेना मुख्य नेते यांनी वारंवार सांगितलेलं आहे की युतीमध्ये आम्ही लढणार आहोत. युती कामाचं श्रेय एकटा न घेता युतीचं आहे अशा प्रकारचं आणि युती अखंड टिकावी याकरता शिंदे साहेबांनी सातत्याने प्रयत्न केलेले आहेत. मग जो युतीचा मतदार आहे त्या मतदाराचा नेहमी सन्मान केलेला आहे आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब हे असं म्हणतात की युतीच्या बाबतीमध्ये शिंदे साहेब निर्णय घेतील, परंतु स्थानिक पातळीवरती आणि कोर कमिटीच्या नावावर किंवा कोर कमिटीच्या खाली लपून जी काही या अंबरनाथ शहरामध्ये घोषणा केलेली आहे ती निश्चितपणे चुकीचं आहे आणि युतीच्या मतदारांचा हा अपमान आहे. अशी आव्हानं शिवसेनेने नेहमीच पेरलेली आहेत आणि परतून लावलेली आहे. अंबरनाथ शहरातील मतदारांनी आता 25 वर्ष या शिवसेनेला सत्ता दिलेली आहे आणि त्याप्रमाणे मतदारांची अपेक्षा सातत्याने शिवसेनेने पूर्ण केलेली आहे. अशा वल्गनांना, अशा घोषणांना आम्ही भीक घालत नाही, त्याचा निषेध करतो आणि निश्चितपणे या अंबरनाथकरांनी जसं यापूर्वी आम्हाला शिवसेनेला सहकार्य केलेलं आहे तसंच सहकार्य विकासाच्या जोरावरती शिवसेनेला करतील असा आम्हाला ठाम विश्वास. जर शिवसेनेला आव्हान देऊन अशा प्रकारचं बेकायदेशीर युतीचा धर्म न पाळता काम होत असेल तर त्याला निश्चितपणे आम्ही भीक घालत नाही. शिवसेना शिवसेनेच्या परीने आपली निवडणूक लढवी. मी अगोदरच सांगितलं, कमळ पाण्यावर आहे का खाली चिखलामध्ये मुळं तोडलेली आहेत ती पहिला तपासावी. तर मागच्या 2015च्या निवडणुकीमध्ये एकाचे 11 करताना त्यांच्या तोंडाला फेस आला होता. शिवसेनेने त्या बाबतीमध्ये सहकार्य केलेलं आहे आणि नंतर सत्तेमध्ये सहभागी होण्यासाठी पाठीमागे लागली होती. तशी वेळ त्यांच्यावर येऊन.